Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
काही दिवसांपूर्वी पहलगाम इथे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सध्या भारत आणि पाकिस्तान युद्ध होणार अशी परिस्थिती सर्वत्र देशामध्ये आहे. चर्चा देखील अशी सुरू आहे, प्रत्येक भारतीयांमध्ये अशी चर्चा सुरू आहे. मात्र खरंच युद्ध होणार आहे का? उद्या देशभरात मॉकड्रिल देखील केलं केलं जाणार आहे. हे मॉकड्रिल काय असणार आहे, कशा प्रकारे युद्ध होणार की नाही होणार याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अजय जोशी, राज्य माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. माजी नगरसेवक संभाजी शिंदे आपल्यासोबत असणार आहेत. नक्कीच भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या काय सुरू आहे, कारण ते संभाजी शिंदे देखील एका भा भाजपचे पदाधिकारी आहेत, त्या ठाणे जिल्ह्याचे महामंत्री आहेत आणि देशामध्ये भाजपचंच सरकार आहे. नक्कीच भाजप सरकार नेमकं काय निर्णय घेणार आहे युद्धजन्य परिस्थितीबाबत आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर नमस्कार, राज्य माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं, भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे, कारण देशभरामध्ये मॉकड्रिल घेण्यात येते. नागरिकांमध्ये देखील संभ्रम आहे की नेमकं हे मॉकड्रिल आहे काय, कशासाठी, आणि पहलगामचा जो हल्ला झाला काही दिवसांपूर्वी त्याचा राग जो आहे, असंतोष आहे प्रत्येक नागरिकांमध्ये. काय सांगाल थोडक्यात, उद्याचं मॉकड्रिल नेमकं काय आहे?
मी साधारणपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये काश्मीरला गेलो होतो आणि त्यावेळेला काश्मीर किती सुस्थितीवर आलं याच्यावर मी त्या साधारणपणे इंटरव्ह्यू पण दिलेली होती. आणि त्याच्यानंतर तिथली परिस्थिती सुस्थिती झाल्यानंतर दहशतवाद्यांनी केलेला जो हा क्रूर हल्ला आहे याचा निषेध संपूर्ण देशाने केलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये या पाकिस्तानला एकदा धडा शिकवावा अशी भावना त्या ठिकाणी आहे. आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री आपले त्या ठिकाणी अमित शहा साहेब आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या तिघांनी मिळून आता ठरवलेलं आहे की पाकिस्तानला आता एकदाच धडा द्यायचा. आणि संपूर्ण जनतेची भावना या देशातली आहे की निश्चितपणे पाकिस्तानबरोबर एकदाचं काहीतरी होऊनच जाऊ द्या, कारण पाकिस्तानने नेहमी नेहमी आपल्याला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असेल, एकोणीसशे पासष्ट असेल, एकोणीसशे एकाहत्तर असेल, यावेळेला पाकिस्तानने आपल्याला प्रचंड त्रास दिलेला आहे. त्याच्या आणि सध्या पाकिस्तान अतिशय कमकुवत स्टेजमध्ये आहे, आपण अतिशय स्ट्रॉंग स्टेजमध्ये आहोत. त्याच्यामुळे आता खऱ्या अर्थानं त्यांच्यावर म्हणजे हल्ला करून किंवा त्या ठिकाणी पाकिस्तानला एकदा धडा शिकवण्याचं निश्चितपणे केंद्र सरकारने ठरवलं आहे, असं देशामध्ये वातावरण आहे. आणि लोकभावना ही पंतप्रधानांबरोबर आहे, लोकभावना ही पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे आता उद्याचं जे मॉकड्रिल आहे, थर खरं तर कुठलाही देश असतो ना, म्हणजे भारत असेल तर कुठलाही देश हा कधी पण युद्ध होईल या परिस्थितीला तयार असतो.
बरोबर,
आपल्या देशामध्ये तसे मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या यंत्रणा ज्या असतात, म्हणजे तुमच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा असतात किंवा तुमचं हे असतं मॅ मॅनेजमेंट असतं तुमचं या बाबतीमध्ये, हे सगळं अतिशय स्ट्रॉंग असतं.
यंत्रणा काम करतात, सिक्युरिटी एजन्सी,
आणि या बाबतीमध्ये मॉकड्रिल का घेतलं जातं तर लोकांच्यामध्ये एक भावना तयार होईल, लोकं तशी प्रिपेअर्ड असतात. फक्त परदे जे विकसित देश आहे त्या विकसित देशामध्ये या बाबतीमध्ये खूप सोयीसुविधा उपलब्ध असतात की बंकर्स असतात किंवा ह्या गोष्टी असतात. आपल्या देशामध्ये हा मोठा देश असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध नाही आहेत. परंतु तरीसुद्धा जी मोठी मोठी शहरं आहेत, मुंबई असेल, दिल्ली असेल, चेन्नई असेल, कलकत्ता असेल किंवा ज्या शहरांमध्ये ऑ फॅक्टरी आहेत, ऑर्डनन्स फॅक्टरी आहेत, ज्या शहरांमध्ये आपले काही अणुऊर्जा प्रकल्प आहेत, तर या ठिकाणी या सोळा शहरांमध्ये या महाराष्ट्रामध्ये हे मॉकड्रिल त्या ठिकाणी होतं आहे. आणि मॉकड्रिल म्हणजे काय, तर तुम्ही प्रिपेअर्ड राहणं गरजेचं आहे. पूर्वी आता आपण हे अनुभवलेलं नाही आहे, पण ते एकोणीसशे पासष्ट किंवा एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध ज्यांनी अनुभवलं असेल, चायनाचं युद्ध असेल, पाकिस्तानचं युद्ध असेल, ज्यांनी अनुभवलं असेल त्यावेळेला मुंबईमध्ये सायरन वाजायचे. तर ते सायरन वाजवण्याचा जो प्रकार होता तोच प्रकार आता या नवीन पिढीला कळण्यासाठी आणि तुम्ही किती प्रिपेअर्ड असावं, की तरुण पिढी किती प्रिपेअर्ड असावी या संदर्भामध्ये हे मॉकड्रिल आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि संपूर्ण देश आता निश्चितपणे या मॉकड्रिललाच नाही तर युद्धाला पण तयार झालेला अशी परिस्थिती आहे. आणि निश्चितपणे लोकभावना ही युद्धाच्या बाजूने आहे, मोदींच्या बरोबर आहे. या मला सांगायला या गोष्टीचा खरं तर आनंद वाटतो की विरोधी पक्षांनी सुद्धा मोदींना या बाबतीमध्ये सपोर्ट दिलेला आहे की तुम्ही जे काय भूमिका घ्याल त्या भूमिकेला आमचा त्या ठिकाणी पाठिंबा राहील.
त्यांनी विरोध केलेला नाही आहे.
भारत आता एकजूट आहे, भारत एकसंध आहे असं त्या ठिकाणी दाखवतोय. त्याच वेळेला पाकिस्तानमध्ये मात्र भावना विरोधाची आहे. इम्रान खान विरोध करतायत, तिथले मौलवी त्या ठिकाणी त्या गोष्टीला विरोध करतायत, तिथल्या सरकारला विरोध करतायत.
बरोबर.
आणि ही अतिशय चांगली संधी आहे. मी पाकव्याप्त काश्मीरच्या बाजूचा जो गाव आहे म्हणजे इंडियामध्ये तुरकुट म्हणून, त्या ठिकाणी पण आम्ही दौरा केलेला आहे. त्या ठिकाणची लोकं पाकव्याप्त काश्मीरातल्या लोकांना पण भारतामध्ये यायची इच्छा आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे निश्चितपणे पी ओ के ताब्यात घेण्याचा संकल्प आता या केंद्र सरकारने केलेला आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की मोदींनी ज्यावेळेला हा पहलगाम झाल्यानंतर आता सांगितलं की चुन चुन के मारेंगे, आणि मोदींचं जे वाक्य असतं हे अतिशय मार्मिक असतं आणि ते पंतप्रधान बोलतात ते अतिशय विचारपूर्वक बोलतात.
हम्म.
त्यामुळे त्यांनी जे ठरवलेलं आहे ते निश्चित त्या ठिकाणी होणार आहे. या देशातल्या नागरिकांनी पुढचे काही दिवस या युद्धसदृश परिस्थितीला तयार राहण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने इथली प्रशासकीय यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, लष्कर असेल, होमगार्ड असेल किंवा पॅरामिलिटरी फोर्सेस असतील, या सगळ्यांना आता आपण सपोर्ट करायचं आणि मदत करायची आहे आणि आपण प्रिकॉशनरी निश्चित राहायचं आहे.
बरोबर.
निश्चितपणे या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी ह्या मॉकड्रिलसारख्या अनेक गोष्टी पुढच्या काही दिवसांमध्ये फास्ट ट्रॅकवर होणार आहेत आणि त्यासाठी आपण त्या ठिकाणी तयारी दाखवली पाहिजे.
करायची.
हे मॉकड्रिल म्हणजे काय फार मोठं हे नाही आहे, परंतु आपण स्वतःचं संरक्षण स्वतः कसं करावं, आपल्या देशाला कसं बळकट करावं. काही वेळेला ब्लॅक ब्लॅकआउट पण होतं, म्हणजे समजा रात्रीच्या वेळेला सायरन वाजले तर अचानक ब्लॅकआउट पण होतं.
बरोबर. हो.
तर युद्धसदृश परिस्थिती, ज्याप्रमाणे इस्रायल तुम्ही पाहत असेल की इस्रायल ज्याप्रमाणे या परिस्थितीत सामोरं जातो, तसं आता आपल्याला थोडं सामोरं जायची तयारी ठेवली पाहिजे आणि निश्चितपणे माझा प्रत्येक भारतीय नागरिक या गोष्टीला सपोर्ट करेल याची मला खात्री आहे.
बरोबर. नक्कीच आपण जर बघितलं तर देशामध्ये उद्या होणारं जे मॉकड्रिल काय आहे, तर प्रत्येक भारतीयांची मानसिकता व्हावी, युद्धजन्य परिस्थितीला स- आपण सामोरे कसं जाऊ शकतो किंवा आपल्याला सुरक्षा कशी कशी त्यावेळेस वापरता येईल, या सर्व गोष्टींचं प्रत्येक भारतीयाला या ठिकाणी प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. त्यामुळं नक्कीच भारत पाकिस्तान युद्ध होईल की नाही हे भविष्यातली गोष्ट आहे, पण पाकिस्तानला धडा शिकवावा अशी प्रत्येक भारतीयाची भावना आहे. कॅमेरामॅन रेणुकासह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.